नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाच्या नवीन अशी सुरुवात. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे कांड झालं होतं, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली होती, या हत्येप्रकरणी सगळ्यांना मोक्यांतर्गत कारवाई केली. त्यात वाल्मिक कराड असेल, इतर सगळे आरोपी असतील, सगळ्यांवरती मोक्यांतर्गत कारवाई झाली. आणि त्यानंतर आता चर्चेत आलेले जे निलंबित पोलीस उपनिरीक्षक रंजीत कासले यांच्यावरती देखील गुन्हे दाखल झाले आणि त्यांना ॲट्रॉसिटी ऍक्टच्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळालेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण गाजलं ते मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचं प्रकरण हे महाराष्ट्रभर गाजलं. त्यामध्ये धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तर जे आरोपी आहेत या आरोपींना मोक्या अंतर्गत कारवाईला सामोरे जावं लागलं. तसंच यांचा जो आका होता वाल्मिक कराड याच्यावरती देखील मोक्या अंतर्गत कारवाई झाली. हे सगळे बीडच्या कारागृहात आहेत. तर या बीडमध्ये जे इतर गुन्हेगार होते त्यांच्यावरती देखील, त्या गुन्हेगारी टोळ्यांवरती देखील मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली. आणि त्यानंतर मात्र एक प्रकरण उद्भवलं, ते म्हणजे निलंबित पोलीस अधिकारी रंजीत कासले. आता रंजीत कासले का निलंबित झाले, तर ते एका प्रकरणाच्या तपासासाठी गुजरातला गेले आणि तिथल्या त्या तपास ज्याचा करायचा होता त्याला पैशाची मागणी केली 10 लाख रुपयाची. तो व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओच्या आधारे रंजीत कासले यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली. निलंबनाची कारवाई झाल्यानंतर रंजीत कासले रागाला गेले आणि रागारागाने त्यांनी महाराष्ट्र शासनाचा सगळा भ्रष्टाचार सगळं चव्हाट्यावर आणलं. म्हणजे शासन, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री काय करतो, उपमुख्यमंत्री काय करतायत, अजितदादा काय करतायत, धनंजय मुंडे काय करतायत, या सगळ्यांची कुंडलीच बाहेर काढली. त्यातले त्यात मोक्या अंतर्गत आतमध्ये असलेला मोठा आका वाल्मिक कराड याची तर पूर्ण कुंडली बाहेर काढली यांची आणि धनंजय मुंडेची. धनंजय मुंडेंनी काय काय केलं, या वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली वगैरे वगैरे असं सगळं बाहेर काढलं. तसंच महाराष्ट्र शासनाचं बी काढलं. या वाल्मिक कराडचा एन्काउंटर करावा म्हणून महाराष्ट्र शासनाचे एक IAS, IPS आणि असे वरिष्ठ अधिकारी आपल्याला भेटायला आले आणि त्याची नोंद स्टेशन डायरीमध्ये केली असं देखील सांगितलं. महाराष्ट्रामध्ये खळबळ उडवून दिली. तसंच पोलिसांना देखील चॅलेंज केलं की पोलिसांनी मला पकडून दाखवावं. अनेक व्हिडिओ बनवले, लाखो लोकांनी, करोडो लोकांनी रंजीत कासले याचे व्हिडिओ पाहिले.
त्यानंतर मात्र रणजित कासलेवरती ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार पहिला गुन्हा दाखल झाला. पाठीमागचं कधीचं प्रकरण होतं, त्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटी दाखल झाली. त्यानंतर मात्र रणजित कासले 8 दिवस फरार राहिले, वेगवेगळे व्हिडिओ बनवले. नंतर बीड पोलिसांना शरण गेले. शरण गेल्यानंतर त्यांना 10 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. त्यानंतर मात्र वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये असे 4 गुन्हे रणजित कासले यांच्यावरती दाखल झालेले आहेत. आता त्याचा कोर्टामध्ये रितसर जामीनसाठी रणजित कासले यांनी अर्ज केला, त्या प्रकरणाचा पाठपुरावा केला. जेलमध्ये गेल्यानंतर त्यांना एकही व्हिडिओ बनवता आलेला नाही किंवा बनवला नाही. मात्र जेलमधून सुटल्यानंतर हा रणजित कासले आपल्याला पुरेपूर त्रास देईल, आपली सगळे भांडे म्हणजे सगळी प्रकरणं लपडी झपडी सगळं बाहेर काढेल, म्हणून महाराष्ट्र शासनाने त्याला जाणीवपूर्वक जास्तीत जास्त दिवस जेलमध्ये ठेवण्याचं षडयंत्र रचलं आणि त्यातच रणजित कासले यांच्यावरती वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून टाकले. बघा, एक गुन्हा असताना पुन्हा 3 गुन्हे दाखल, आता 4 का 5 गुन्हे दाखल रणजित कासले याच्यावरती झालेले आहेत. आता या सगळ्या गुन्ह्यामधून जामीन मिळता मिळता नाकेनो. त्यातच बघा, आता आज एका गुन्ह्यामध्ये म्हणजे ॲट्रॉसिटी ऍक्टच्या गुन्ह्यामध्ये रणजित कासले यांना जामीन झालेला आहे. आता उर्वरित जे 2-3 गुन्हे आहेत त्याच्यामध्ये देखील जामीन मिळून जाईल आणि रणजित कासले मात्र बाहेर आल्यानंतर पुन्हा सरकारची पोलखोल चालू करेल आणि सरकारला जेरीस आणण्याचं काम करेल असंच एकंदरीत दिसते. परंतु रणजित कासले यांना हा मोठा दिलासाच म्हणावा लागेल की 20-25 दिवसांनी रणजित कासले यांचा जामीन मंजूर झाला हे तितकंच खरं आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.